नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी बाजारपेठेत व्यापारी व गाडावरील व्यापारमुळे चोरीच्या प्रमाणात वाढ. निपाणीच्या बाजारपेठेत निपाणीसह आजूबाजूच्या खेडेपाड्यातील नागरिक तसेच छोटे व्यापारी या ठिकाणी आपला भाजीपाला व धान्य वगैरे विक्रीसाठी येतात, तसेच बाजार करण्यासाठी सुद्धा येतात, पण त्यांचा व्यापार रस्त्यावरती मधोमध बसतात. तसेच गाडावरील व्यापारीसुद्धा आपला व्यापार केळी, फळे वगैरे विक्रीसाठी रस्त्यावरती बसून व थांबून व्यापार करतात. त्यामुळे जाण्या येणाऱ्यांना अडचण निर्माण होत असतो. वाहन चालकांनासुद्धा नेहमी त्रासदायक वाटत असतो. गर्दीचा फायदा घेऊन चोरी करणारे चोर पिशवी, पर्स, पैसे, मोबाईल चोरी करतात. तसेच दागिन्यांचे सुद्धा चोरी प्रमाणात वाढ होत आहे. तरी याकडे नगरपालिका व पोलीस प्रशासन याकडे लक्ष देऊन होणाऱ्या चोरीपासून नागरिकांचा वाचवावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. गेल्या गुरुवारी गणपती मंदिर मंदिर चाटे मार्केटजवळील बैठे व्यापारीची पैशाची भरलेली थैली चोरी झाल्यामुळे बाजारपेठेत धावपळ उडाली व चोर पळून गेला. असे अनेक प्रकार नेहमी घडत आहेत. तरी गुरुवार व रविवारचा बाजारातील नियोजन व्यवस्थितपणे करावे अशी मागणी व विनंती नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.